नमस्कार मित्रांनो, गावठी कोंबड्याचं कुक्कुटपालन करून मी असा वाचवला खर्च हे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि मित्रांनो, गावठी कोंबड्याचं कमी पैशात जास्त उत्पन्न कसं काढायचं हे पण मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यात डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करू न टाईम घालता. मित्रांनो, आपल्या पाठीमागं पाहू शकता तुम्ही नेट दिसत आहे, पण इकडे समोर नेट गीट काय नाही, नुसती जाळी आहे. आणि आपल्या इकडे कोंबड्या आहेत. हे पहा कोंबड्या बी कशा आहेत, प्युअर गावरान आहेत. पहा हे कोंबडा आहे, गावठी कोंबडा, कुठंच पाहायला मिळणार नाही मित्रांनो. हे पहा तिकडे एक हे प्युअर गावरान कोंबडा आहे, प्युअर. आणि ह्या कोंबड्या आहेत मित्रांनो, आणि पिले पण आहेत. पिल्याचे व्हिडिओ तुम्ही आपल्या चॅनल VD फार्मिंगवर जाऊन पाहू शकता. पिलेचे बी आहेत. हे पहा इकडे कोंबड्या आहेत, सावलीला यायल्यात. ह्या पहा अशा कोंबड्या आहेत आपल्या गावठी. तर मित्रांनो, आता पाहणार आपण कसं केलेलं आहे. हे पहा आपल्या खूड कोंबड्या आहेत त्याच्यात. हे पहा खूड कोंबड्या आहेत, लय बखर बसल्यात उन्हाचं. आता आपण पाहू हे आपलं शेड कसं केलेलं आहे. तुम्हाला दिसत असेल मित्रांनो, साईडनं जाळी, इंगल, वर जाळी आणि पाण्याची सुविधा हे संपूर्ण पाहणार आहोत. त्याच्या आधी तुम्ही चॅनल सबस्क्राईब नसलं तर केलं तर सबस्क्राईब करा, कारण की असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतात तुम्हाला. मित्रांनो, समजा आधी आपण खर्च कसा वाचेला तर मित्रांनो, गावठी कोंबडी ही इतकी बहादर असते की कुठे हिंडत राहते, त्याला हिंडायशिवाय काही पर्याय नसते. त्याच्यामुळं आपल्याला त्यांना समजा आधी खाद्याची सोय मधामध्ये करणे लागते. तर खाद्याची सोय म्हणजे तुम्ही तुमच्या शेतातले धान्य, गहू, ज्वारी किंवा इतर कोणते बी तुमच्या शेतात मका काय असेल तर ते त्याचं उरलेलं भुसार किंवा खराब धान्य असते बारीक सारीक, ते खाऊ घालू शकता कोंबड्यांना. त्यानंतर मित्रांनो, आपल्या त्या कोंबड्यांना खाद्याचं झाल्यानंतर आपल्याला असा एक प्रकारचा निवारा करावा लागतो, जेणेकरून संध्याकाळचं ते राहिल्या पाहिजे. दिवसभर जरी मुक्त संचार असला तरी संध्याकाळी त्यांना राहायसाठी असा निवारा करावा लागते, असे खुरडे हे बनावं लागतात. तर असं तुम्हाला करायचं आहे सेटअप. याला काय नाही मित्रांनो, आपण व्हिडिओ टाकलेला आहे, फक्त 7,000 आपण हे सेटअप केलेलं आहे. कसा व्हिडिओ आहे तुम्हाला माहिती आहे, VD फार्मिंगवर टाकलेला आहे, तुम्ही लवकरात लवकर जाऊन पाहू शकता, ज्या व्हिडिओपासून तुम्हाला नक्कीच संपूर्ण मदत होईल. आता हे पाहू शकता तुम्ही, जाळी गिळी मारून फर्स्ट क्लासपैकी यायला निवारा केलेला आहे. अशा प्रकारचा निवारा केला तुम्ही बी, तुमचं बी गावठी कोंबड्या सुरू होते. म्हणजे गावठी कोंबड्या आणायचेच काम आहे फक्त तुम्हाला, बाकी काहीच नाही. मग खायचं फायचं समजा होतं एकदम. आता तुम्ही पाहू शकता आपल्या कोंबड्या पहा कशा सुधारलेल्या आहेत मित्रांनो. ह्या फक्त 2 ते 1.5 तास बाहेर राहतात. आता उन्हाळा आहे म्हणून कोंडून राहिलेत, कारण की हे गहू काढला की मोकळ्याच राहणार मित्रांनो. आपल्या शेतात हे मित्रांनो प्रत्येकाच्या शेतात असू शकते. शेतात असल्यानंतर आपल्याला एक काळजी घ्यावी लागते, मांजर, बोक्या व इतर कोंबड्यांना हिंसा पोहोचणारे प्राण्यापासून दूर ठेवावं लागतात. त्याच्यामुळं आपण हे जाळी मारून पॅक केलेलं आहे. आता हे रानात बसलं म्हणजे आपल्या ज्या कुक्कुटपालनापासला गरजा कमी झाला की मुक्त संचार बी ठेवू शकतो. आणि मांजर, बोक्या, मुंगूस याच्यासाठीच आपण ही जाळी लावलेली. अशा प्रकारचा आपण कुक्कुटपालन करून वाचविलेला खर्च आहे.
आणि मित्रांनो, जास्त पैसे कसे कमी होतो तर मित्रांनो, याच्या अंड्यांना म्हणजे यांच्या खाद्यावर खर्च कमी आहे, कारण की ह्या मुक्त संचार असतात. जर आपण पूर्ण बंदिस्त केल्यावर खाद्यावर खर्च वाढते. त्यानंतर मित्रांनो, आमच्या इकडे पिल्लेची विक्री पण खूप आहे, त्याच्यामुळं पिल्ले विक्री असो, अंडे विक्री असो, आणि अशा प्रकारे आपला खर्च म्हणजे कमी होते आणि उत्पन्न जास्त होते. आणि तुम्हाला बी करायचं असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. अजून काही माहिती पाहिजे असेल ती पण कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसलं लवकरात लवकर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि आपल्या चॅनलवर 7000त कुक्कुटपालन कसं केलेलं आहे याच्याविषयी संपूर्ण माहिती दिली आहे. लवकरात लवकर जाऊन पहा, नाहीतर आपल्या डिस्क्रिप्शनवर वर दिसत असेल स्क्रीनवर की ह्या व्हिडिओ आलेला आहे, हे क्लिक करा, डायरेक्ट तुम्ही व्हिडिओमध्ये जाता. धन्यवाद.